नमस्कार, आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर तुम्हाला पार्सल पाहून समजलंच असेल, आज मी फ्लिपकार्टवरून पार्सल मागवले आहे. तर मी मागवले आहे माझ्या मुलासाठी हेड गार्ड, म्हणजे ही मी फ्लिपकार्टवरून मागवली आहे. मला एकशे अठ्ठ्याऐंशी रुपयाला ही टोपी भेटलेली आहे. तुम्ही हेल्मेटही म्हणू शकता. माझा मुलगा आता दहा महिन्याचा झालेला आहे. तो उभं राहण्याचा प्रयत्न करतो, त्यामुळे सारखा पडत असतो. त्याच्यासाठी मी हे पार्सल मागवलेले आहे, तुम्ही पाहू शकता. तर या हेल्मेटची क्वालिटी ही खूप छान आहे. लहान मुले सहजासहजी डोक्याला काही घालू देत नाहीत, म्हणून या बांधण्यासाठी दोन बंद दिलेले आहेत. आणखीन स्टिकर आहे, म्हणजे आपण कोणत्याही साईजचं डोकं असेल तर ते ॲडजस्ट करू शकता. तर तुम्ही इथं पाहू शकता, मी तुम्हाला घालून दाखवलेले आहे हेल्मेट कसं बसवायचं ते. तर अशाच व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you.